हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा आज किचनमध्ये खूप गडबड आहे. याचं कारण म्हणजे आज आमच्या घरी श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं होतं ना, त्याची सांगत आहे. तर त्यासाठीच आज सकाळी लवकर उठून मी सर्व नैवेद्याची तयारी केली. तर इथे शिरा बनवून घेतलेला आहे नैवेद्यासाठी आणि त्यानंतर तांदळाची खीर मी आज बनवलेली आहे. वरण भात आणि छोले भटुरे असा आजचा मेनू होता. तर वरण भात, तांदळाची खीर, प्रसादाचा शिरा हे सर्व झालं होतं. घरातील इतर कामंसुद्धा आवरली होती, फक्त छोले भटुरे माझे बनवायचे राहिले होते. तर त्यासाठीच या ठिकाणी ना मी भटुरेसाठी पीठ मळून घेतलं. भटुरे बनवण्यासाठी मी चार कप मैदा आणि अर्धा कप रवा असं प्रमाण घेतलं होतं. त्यामध्ये मीठ, थोडीशी अगदी साखर आणि दह्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे किंवा ताकामध्ये. दही असेल तर ते आंबट असायला हवं. पीठ मळून झाल्यानंतर या ठिकाणी मी छोले बनवत आहे. छोलेसाठी कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण हे एकत्र वाटून घेतलं. त्यानंतर जिरे, मोहरी, हिंग याची फोडणी देऊन त्यामध्ये हे वाटण टाकलेलं आहे. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी लाल चटणी आणि छोले मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. आज जरा गडबड असल्यामुळे ना मी डिटेलमध्ये सर्व व्हिडिओ शूट केला नाही. जे जे मला पॉसिबल होईल थोडंफार तेवढंच मी शूट केलं आणि तेच तुम्हाला दाखवते. दरवर्षी ना मी श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करते आणि घरातल्या घरातच त्याची सांगता करते. आता बघा छान तेल सुटलेलं आहे, तर यामध्ये उकडलेले छोले टाकून घेते. छोले जेव्हा कुकरमध्ये लावले ना तेव्हाच मी भरपूर मीठ टाकलं होतं, त्यामुळे आत्ता टाकायची गरज नाही. पण ग्रेव्ही जरा घट्ट वाटली तर मी थोडंसं कोमट पाणी मात्र यात वरून टाकेन. आता नैवेद्याची सर्व तयारी झाल्यानंतर पूजेची मांडणीसुद्धा करायची होती, तर तीच या ठिकाणी आम्ही करत आहोत. ही पूजा ना आम्ही घरच्या घरीच अगदी साध्या पद्धतीने करतो, म्हणजे ब्राह्मण वगैरे बोलवत नाही. घरातील सर्वजण पूजेला बसून ना शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक घालतो. त्यानंतर काही शिवस्तोत्र आहेत, मंत्र आहेत ते पठण करतो आणि त्यानंतर मग एकशे आठ बेलाचा अभिषेक शिवलिंगावर करतो आणि त्यानंतर आरती वगैरे नैवेद्य दाखवून अशा प्रकारे मी या ग्रंथाचं पारायण केलेलं आहे ना त्याची सांगता करते. बघा कोणतीही पूजा करताना ना ते आपण किती छान प्रकारे सजवतोय किंवा त्यासाठी किती खर्च करतोय यापेक्षा सुद्धा ना त्याच्या मागचा भाव खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे जर असेल सर्व वस्तू अवेलेबल तर नक्कीच त्या वापरा, सजावट करा. पण असं नाही की जर छान पूजा सजवली नाही किंवा खूप वस्तू त्यामध्ये वापरल्या नाही तर त्याचा काहीच फायदा नाही, असं नाही. तुम्ही किती मनापासून ती पूजा करताय, किती मनोभावे आर्तभावनेने देवाला प्रार्थना करताय हे खूप महत्त्वाचं आहे. मग एखादी वस्तू जरी तुमच्याकडे कमी असेल ना तरीसुद्धा हरकत नाही, पण जे काही करताय ना ते मनापासून करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण असं म्हणतात ना की देव हा भावाचा भुकेला आहे. त्यामुळे जे काही करताय ना ते शांत चित्ताने आणि मन एकाग्र करून तुम्ही करा तर ती पूजा नक्कीच देवाला पावन होईल.